थो? थो? अरे बंडूस बस खासदार इशका कोण कौन कोण तू अरे खासदार तू लोकांच्या धोत्र फिरतो का अरे तू तु तुला खासदार बनवलं त्या बापू ने तुला मतदान केलंय त्या बापू ने मतदान केलेलं आहे तू त्याचा धोतर फिरतो का लोकप्रति सारख वागा तुम्ही लोकप्रतिनिधी आहे त्याच्यासारखं वागा लोकांची सेवा करण्याशी शिका तुम्हाला सेवक म्हणून लोकसभेत से पाठवलंय तुम्ही सेवक म्हणून राहाय लक्षात ठेवा लोकांचा असंही फालतू बोलू नका अरे तुम्हाला तुम्हाला विजय मिळता मिळवता आला नाही म्हणून तुम्ही काही बोलता का ताई विजय पचवता आला पाहिजे आणि पराभव पचवता आला पाहिजे लक्षात ठेवा आणि तुम्ही यापुढे माझ्या मतदारसंघामध्ये फक्त बोलून बघा फक्त बोलून बघा आणि माझ्या कारवाई उद्या तुम्हाला दशात तस उत्तर दिलं जाईल अरे तुम्हाला माझ्याकडे फिरताना बॉडीगार्ड घेऊन फिरावं लागलं हे वाघ एका एकट्यातो कुठं मला कुणाची भीती नाही मला कुणाचा काही प्रॉब्लेम कारण मी एक इमानदार माणूस आहे काम करतात जनतेचे काम करतो आणि जनता माझे कवच आहे लक्षात ठेव ही जे जनता आहे ना ही बसलेली ही जनता माझ कवच आहे आणि हेच माझे बॉडीगार्ड हेच माझं कवच लक्षात ठेवा तुम्हाला बॉडीगार्डची गरज पडेल तुम्ही बॉडीगार्ड घेऊन हिंडा पण या पुढे या तीन तालुक्यामध्ये तुम्ही बोलायची जर हिंमत केली ती याद राखा लक्षात ठेवा तुमच्या घरातून घरातून तुमच्यावर तुम्हाला तुमच्या परभणीच्या घरातून काढू तुम्हाला गुप्तची ताकद आहे बोलून बघा तुमच्या परभणीमध्ये येऊन तुमच्या घरातून काढू तुम्हाला तुम्ही माझ्या नादाला लागू नका माझ्या नादाला अजिबात लागू नका रत्नाकर गुट्टे असा माणूस आहे कुणाच्या वाट जात नाही कुणाच्या वाट येत नाही कुणाला बोलत नाही पण अंगारावर शिंगार घेते तुम्ही भोत्र फेटता का लोकांचे तुमचे पॅन्टी फेडायला किती वेळ लागेल तुमचे कपडे काढायला किती वेळ लागेल आणि ज्याला ज्याला तुम्ही सोडले ज्याच्या जेव्हा मोठे झालेत थे थे जे ते परभणीमध्येच आहे ते लक्षात ठेवा आणि सगळं काय तुम्ही जे ज्याच्या जीवावर मोठे झालेत ना ज्याच्या जेवावर सगळं काही केलं त्यांना कुठं जेलमध्ये घाल कुठं कशात घाल कुठं कशात घाल ते मोकळे आणि ते माझ्यासोबत आहे लक्षात ठेवा हे सगळं माझ्यासोबत आहे तुम्ही काय इथं फिरता ह्याच्या इथं जाय त्याच्या इथं जाय त्याला धमकी दे त्याला धमकी दे विधानसभा निवडणूक होती म्हणून थांबलो होतो या आपण धमकी देऊन बघा आणि आता आता एकच सांगतो ही माझी जी जनता आहे <coughs> ही जे जनता आहे या जनतेसाठी सतत पाच वर्ष काम करत राहणार आणि मी असं मी या जनतेच जनतेच या पाच वर्षामध्ये असं काम करणार या जनतेच्या या मला या जनतेनं जे दिलं त्याचं सोनं करणार मला जे जनतेने संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करेल विधानसभेमध्ये तुमचे प्रश्न मांडत राहील विधानसभेमध्ये प्रत्येक प्रश्न तुमचा मांडणार प्रत्येक प्रश्नाचं जिथं तुमचं जे जे काय तुमचे प्रॉब्लेम ते <laughs> मांडणार आणि मा जा या तीन तालुक्याचा इतका विकास करणार इतका विकास करणार की महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे तीन तालुके होते महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे तीन तालुके होते लक्षात ठेवा आणि या तिन्ही तालुक्यात जो प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम माहित आहे मला काय प्रॉब्लेम माहिती आहे हे सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू फक्त एवढंच विनंती करतो आपण माझ्या माझ्यासोबत राहा मला सहकार्य करा आपण मला सहकार्य करा आणि असंच आपण मला सहकार्य करत राहाल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि शेवटी शेवटी मी एकच उत्तर देतो मला माझा माझा परिवार मला आहे ऐका माझा परिवार निश्चित मला आहे पण माझ्या परिवाराचा प्यारा परिवार माझा हा परिवार आहे

हम तुम्हारे साथ हैं कुत्ते से तुम आगे बढ़ो एक लक्षात ठेवा हा विजय माझा नाही हा जनतेचा विजय तुमचा विजय आहे लक्षात ठेवा हा तुमचा विजय हा विजय तुम्हाला मी समर्पित करतो या तिन्ही तालुक्याला हा विजय माझा समर्पित करतो आणि या पुढचे जेही विजय आहेत ते सगळे तुम्हाला मी समर्पित करणार आहे आणि एक लक्षात ठेवा तुम्हाला तुमची कधी मान शर्मेने झुकेल असं कृत्य कधी करणार नाही असं कृत्य कधी वागणार नाही हा तुम्हाला मी शब्द देतो एवढं बोलतो